मुंबई गोवा महामार्गावरील संरक्षक भिंत कोसळली आहे. घटनास्थळी एनडीआरएफची टीम दाखल झाली आहे. ज्या ठिकाणी संरक्षक भिंत कोसळली त्या ठिकाणापासून काही अंतरावर गाव आहे. हे गाव आता भीतीच्या छायेत आहे. याचाच आढावा घेतला आमचे Ratnagiri चे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूया.
मी आता उभा आहे मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटामध्ये आणि परशुराम घाटाची जी संरक्षण भिंत आहे ती कोसळलेली आपण माझ्या मागे पाहताय. ही संपूर्ण जी भिंत आहे संरक्षण भिंत पूर्ण कोसळून खाली गेलेली आहे, पूर्ण चिखल झालेला आहे. अं, कालपासून अं, अतिवृष्टी होत आहे कोकणामध्ये आणि त्यातल्या त्या Ratnagiri मध्ये अं, हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. मात्र त्याचाच परिणाम असा आहे की अतिवृष्टीमुळे संपूर्ण जी अं, भिंत आहे ती कोसळलेली आहे. एनडीआरएफ चे जवान इथं आलेले आहेत. कुठल्या प्रकारची जीवितहानी होऊ नये त्यासाठी अं, प्रशासन अं, काळजी घेत आहे. त्याचबरोबर सा- बांधकाम खात्याचे अं, इथे म- काही अधिकारी आले आहेत. त्याचबरोबर संबंधित जो ठेकेदार आहे तो इथं आलेला आहे. मात्र इथून प्रश्न असा निर्माण होत आहे, कालपासूनच फक्त पाऊस सुरू झालेला आहे आणि कालच्या पावसामुळे ही जर एवढी परिस्थिती असेल तर मग मुंबई गोवा मार्गावरील हे जे काम आहे ठेकेदाराच्या कामाबद्दल इथं प्रश्न निर्माण होतो. त्याचबरोबर याच्यावर अंकुश ठेवणारे आहेत जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्यावरही त्यांच्या कामावर इथं कुठेतरी प्रश्न निर्माण होत आहे. कारण कालच पाऊस झालेला आहे कोकणामध्ये चालू, त्यातल्या त्या Ratnagiri मध्ये ऑरेंज अलर्ट जारी झा- झालेला होता, त्यामुळे पाऊस खूप होता. मात्र एवढ्याशा पावसामुळे जर ही परिस्थिती असेल तर अजून चार महिने पावसाळे जाणार आहेत. नक्की हा परशुराम घाट टिकेल की नाही हा एक इथं प्रश्न निर्माण झालेला आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, Chiplun, Ratnagiri.